Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार. सोलापूर हद्दवाढ भागातील किसान नगर येथील पंचशील मित्र मंडळच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 131वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती सामाजिक कार्यकर्ते, सोलापूर महानगरपालिकेचे कार्यसम्राट माननीय आनंददादा चंदनशिवे यांच्या हस्ते लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. प्रभाकरांना गंपले यांनी आनंददादा चंदनशिवे यांचे आभार मानले व या कार्यक्रमाला अंकुशमामा बनसोडे, प्रशांतदादा वाघमारे, बाळू गोतसुर्वे, रवी वाघमारे, आकाश वाघमारे, संगीत कुमार वाघमारे, बाबा देवकर, नागेश वाघमारे, संदीप वाघमारे, अविनाश खलाटे, महेश कोळी, संजय वाघमारे, नितीन वाघमारे व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
महानगरपालिकेचे कार्यसम्राट आनंददादा चंदनशिवे यांनी आज आपल्या वेळातला वेळ काढून 131व्या जयंतीनिमित्त आपल्या मंडळाचे पूजा केले, त्याबद्दल पंचशील तरुण मंडळ यांच्याकडून आम्ही त्यांचा आभार व्यक्त करतो.
भागामध्ये पंचशील तरुण मंडळाच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 131व्या जयंतीनिमित्ताने आजची त्यांच्या जयंतीनिमित्ताने पूजाचा कार्यक्रम माझ्या हस्ते केला, त्याबद्दल मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्याचं, अध्यक्षांचं या ठिकाणी आभार मानतो. आणि अतिशय एक महत्त्वाची गोष्ट.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.